जेवणानंतर लोक काही लोक आईस्क्रीम खातात, ती योग्य की अयोग्य? तर आमचं योगशास्त्र काय सांगतं तर ते अयोग्य आहे. कारण ज्यावेळी आपण जेवण जेवण केलेलं असतो त्यावेळी आपल्या शरीरात एक आपली अणुभट्टी असते पोटात, ती अणुभट्टी चालू असते आणि जर आपण त्याच्यात जर आईस्क्रीम टाकलं थोडक्यात तर ती अणुभट्टी किंवा आपले जे पोटातले अग्नी तो मंद होईल, पचन होणार नाही किंवा पचनाला उशीर होईल. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पाणी कसं प्यायचं? तर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये साधं माठातलं पाणी असावं की ते गरम नाही जे गार नाही, अशा पद्धतीचे वातावरणाशी मिळतं जुळतं जे पाणी आहे ते पाणी आपल्या शरीरासाठी योग्य आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, जेवणाच्या आधी एक तास पाणी प्यायचं नाही, जेवणाच्या नंतर एक तास पाणी प्यायचं नाही, मधल्या पिरियडमध्ये आपल्या आपल्या तानेप्रमाणे प्यायचं आहे. आणि जे हार्ड वर्कर आहे ते उन्हात काम करतात त्यांनी त्यांच्या हिशोबाने पाणी प्यायचं आहे. दिवसभरात आपल्याला कमीत कमी चार साडेचार चार साडेचार लिटर आपल्या पोटात पाणी गेलंच पाहिजे. पाणी उभं राहून प्यायचं नाही एक. दुसरी गोष्ट, सकाळी पाणी प्यायचं ते कोमट असावं. अशा पद्धतीने हा पाण्याविषयी थोडक्यात आणि अतिशय छान माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.